अकोल्यातील गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर पोलिसांचा वचक कायम असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सिटी कोतवाली पोलीस आणि SDPO यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत विदेशी बनावटीचे पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असतानाच अकोला पोलिसांनी गुन्हेगारीविरुद्ध आपली कठोर कारवाई सुरू ठेवली आहे. कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये गुन्हे शोध पथकाने एका सराईत गुन्हेगाराकडून विदेशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त करत गुन्हेगारी जगतात खळबळ उडवून दिली आहे. शस्त्रसाठा जप्त करण्यात आल्याने शहरातील अवैध शस्त्र तस्करीच्या रॅकेटचा पुन्हा एकदा पर्दाफाश होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने शहरात कॉम्बिंग ऑपरेशन राबविण्यात आले. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व कर्मचारी परिसरात गस्त घालत असताना त्यांना एका विश्वसनीय सूत्राकडून धक्कादायक माहिती मिळाली. जवाहर बाग परिसरात एक इसम कमरेला पिस्तूल लावून एखाद्या गंभीर गुन्हेगारी कृत्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने जवाहर बाग परिसरात सापळा रचला. संशयित आरोपी 29 वर्षीय इक्बाल खान इलियास खान, राहणार बैदपुरा, अकोला याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला विदेशी बनावटीचे पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे मिळून आली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय गवई, उपनिरीक्षक बालू पवार यांच्यासह गुन्हे शोध पथकातील सहपोलीस उपनिरीक्षक Mahesh Bahadurkar, police head constable Ajay Bhatkar, police head constable Kishor Yeul आणि पोलीस कॉन्स्टेबल निलेश बुडे यांनी अत्यंत धाडसीपणे ही कारवाई यशस्वी केली.